आत्ता जसं नाटक सुरू झाल्यानंतर काही वेळातच आपण बघितलं की लाईट गेले, तर असं जेव्हा काही घडतं नाटक सुरू असताना प्रेक्षकांकडून तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतो त्यावेळेला?
जेव्हा ॲक्च्युली ना, म्हणजे तू कुठल्याही रंगकर्मीला खऱ्या विचारशील ना, तर ते कायम, म्हणजे मी आत्ता जे सांगणार आहे त्याला दु दुजोराच देतील की नाटकाचा प्रयोग झाला की आमचा ॲक्च्युली मूड जातो. सो ही सगळी कारणं होती की पहिल्यांदा आपण पुण्यात सुरू करूयात, नंतर मग इतर ठिकाणी करू.
म्हणजे
मी त्याचं प्रोडक्शन खूप जवळनं पाहिलं होतं आणि काय अडचणी येऊ शकतात ते मी फार जवळनं बघितल्या होत्या आणि मला जरा असं स्तंभित व्हायला झालं होतं, अरे बापरे एवढा प्रॉब्लेम येऊ शकतो.
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, फ्रेंड रिक्वेस्ट नावाचं नवीन कोरं नाटक रंगमंचावर आलेलं आहे आणि त्याचा शुभारंभाचा प्रयोग पुण्यामध्ये आत्ता जोरदार पार पडलेला आहे आणि या नाटकाचे निर्माते आणि मुख्य अभिनेते Ajay Purkar सर माझ्यासोबत आहेत. सर, खूप स्वागत आहे तुमचं celebrity katta.
Thank you so much.
कसे आहात?
मी छान, मी छान. तू कशी आहेस?
मस्त. पुण्यात शुभारंभाचा प्रयोग पार पडला आत्ता आणि खरं तर जनरली आम्ही असं बघतो की सात आठ प्रयोग झाले की मग पुण्यात नाटक येतं, पण काय उद्देश होता की पुण्यातच शुभारंभाचा प्रयोग करावा म्हणून?
थोडंसं प्रॅक्टिकल रिझन होतं, थोडंसं इमोशनल रिझन आहे. एकतर एक साधारणपणे तीस ते पस्तीस वर्षांपासून मी पुणेकर आहे. त्याच्या आधी मी मुंबईला राहायचो. म्हणजे थोडक्यात मी शाळेत असतानाच मी पुण्यात आलेलो आहे, म्हणजे मी पुणेकर झालेलो आहे असं म्हणायला हरकत नाही. पण पुन्हा एकदा आपण एखाद्या कलेच्या संदर्भात जेव्हा आपण त्याच्यात करिअर करायचं म्हणतो तेव्हा ऑब्व्हियस नाटक, सिनेमा, सिरियल्स याचं केंद्रबिंदू असलेलं शहर हे कायम मुंबईच आहे. त्यामुळे तिकडे जाऊन त्या त्या लोकांबरोबर मी कामं केली. परंतु पंचवीस जानेवारी, थोडंसं न्यूमरोलॉजिकली बोलायचं झालं तर सात हा नंबर, गुरुवार, आणि आमच्याकडे सगळेजण स यांचे स्वामी भक्त आहेत, त्यामुळे असं ते एक थोडंसं तो एक इमोशनल आणि भक्तिभावाचा स्पिरिच्युअल रिझन होतं की गुरुवारी करूयात आज, आणि शाकांबरी पौर्णिमा पण आहे. तर असा एक सगळा तो एकूण हे घेऊन की म्हणलं आपण करूयात. मग त्या दिवशीची तारीख काय आहे, तर मग ती टिळक स्मारक मिळते, म्हणलं करूयात. कसं असतं, जेव्हा पहिल्या शोला जी काय शंभर दीडशे दोनशे तीनशे लोक येतात, ती बघतात, त्यांना तेव्हाच कळेल ना की असं काही नाटक आहे, आणि बघून झाल्यानंतर ते ठरवतील की मला आवडलंय नाही आवडलंय का काय. जसं तू आत्ता म्हणालीस की मस्त आहे नाटक, मला खूप आवडलं. सो हा जो फ्रेशनेस आहे नाटकातला, पुनरुज्जीवित नाटक कसं असतं की तुम्हाला माहिती असतं, तुम्ही पटकन बाजारात जाऊन स्क्रिप्ट वाचू शकता आणि तुम्हाला कळतं की अच्छा हे नाटक आहे का. हे नाटक असं आहे की म्हणजे गंमत म्हणून सांगतो की माझ्या माझा जो पार्टनर आहे जमदग्नी वत्स प्रोडक्शन्स जी आमची कंपनी आहे त्यातला शैलेश देशपांडे, ही तो व्यावसायिक आहे आणि अत्यंत व्यस्त व्यावसायिक आहे. पण हे प्रोडक्शन करायला घेतल्यानंतर तो म्हणला मी एक दिवस रिहर्सलला येतो, मी एक दिवस ग्रँड रिहर्सलला येतो. आणि लिटरली आत्ता तो म्हणत होता की बरं झालं मी रिहर्सल वगैरे नाही बघितली, कारण की तो आज ऑडियन्स म्हणून तो पूर्ण नाटक एन्जॉय करू शकला. तो निर्मितीच्या कुठल्याच प्रक्रियेत नव्हता.
आणि त्याने डायरेक्ट अच्छा हे निर्माण केलंय का मी, असं त्याचं झालं. तर हे प्रत्येक ऑडियन्सच्या बाबतीत घडावं की अच्छा हे नाटक आहे, अच्छा असं होतं, तर हा फ्रेशनेस टिकावा यासाठी पहिले काही प्रयोग म्हणलं ठीक आहे, काही लोकांना कळेपर्यंत तरी चार आपण गोष्टी केल्या पाहिजेत ना, कळ कळू तर ते दहा प्रयोग की हा हे नाटक छान आहे बरं का. बरं चांगली गोष्ट असते ती मी अगदी प्रांजळपणे कबूल करतो की पुण्यातल्या चोखंदळ, म्हणून बोललो नाही का मी कर्टन कॉलला की पुण्यासारख्या शहरात चोखंदळ रसिकांसमोर जेव्हा नाटक परफॉर्म करतो आणि त्यांना जेव्हा ते आवडतं तेव्हा ते जगात गेलेलं असतं ऑलरेडी, असं मला वाटतं. त्यामुळे पुणेकर असल्यामुळे आज टिळक स्मारकला प्रयोग, पुणेकरच असल्यामुळे उद्या बालगंधर्वला प्रयोग, कारण की तो एक ती एक अशी वास्तू आहे की पु ल देशपांड्यांनी बांधली आहे आणि त्यांना त्यांच्याबद्दल मला वाटणारं प्रेम किंवा प्रत्येक पुणेकराला वाटणारं प्रेम, तर अशा दृष्टीने म्हणलं आपण पहिले दोन शोज पुण्यात करूयात. त्यानंतर इमिजिएटली सगळे पुणे पुणे झालं की मग मुंबई, नाशिक, अगदी अहमदाबाद, बडोद्यापर्यंत लोक विचारतात की अरे वा नवीन नाटक आहे आणि आम्हाला घ्यायचं आहे वगैरे. सो पुण्यात करण्याची ही दोन तीन प्रामुख्याने कारणं होती. एक स्पिरिच्युअल कारण आहे, एक नॉस्टॅल्जिक कारण आहे, एक प्रॅक्टिकल कारण आहे की पुण्यातल्या रसिकांसमोर आपण परफॉर्म केलं की त्यांच्याकडनं डायरेक्ट रिस्पॉन्स येतो की हे नाही आवडलं. जसं छोटंसं होतं पण जसं आवाज नाही पोचला हे खटकन सांगतात, त्यांना काही मॉडेस्टली असं काय सांग असं भीडभाड नाही ठेवत. मला आवडतं ते की तुम्हाला आवडलंय का नाही सांगा, असं नाही छान होतं छान असं अमोघम बोलू नका. सो ही सगळी कारणं होती की पहिल्यांदा आपण पुण्यात सुरू करूयात, नंतर मग इतर ठिकाणी करू.
म्हणजे खरं तर हीच एक चांगली गोष्ट असते ना की रंगमंचावर आपण एकतर लाईव्ह ऑडियन्स असतो आणि खरी जी दाद असते ना, काय नेक्स्ट प्रयोगाला आपण सुधारलं पाहिजे, हे खरं तर रंगमंचावरतीच कळू शकतं ना.
हा म्हणजे आमच्याकडे काय आहे ना, टीम चांगली जमली असल्यामुळे आज पहिला प्रयोग सुद्धा सुविहितपणे पा पार पडला. म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला की मे बी पन्नास पंचावन्न प्र प्रयोग झाल्यानंतरची जी स्मूथनेस येते त्याच्या आसपास आम्ही जाऊ शकणार आहोत आत्ताच, हे कळतंय. कारण की रिहर्सल्स चांगल्या, टीम मेंबर्स चांगले, ॲक्टर्स चांगले. जेव्हा तुम्ही इतक्या स्ट्रॉंग टीमबरोबर काम करता तेव्हा आउटपुट नक्कीच चांगलं असतं.
येस
त्यामुळे मी ते असं ठरवलं की नाही आपण पुण्यात करूयात आणि पुण्यातनं जो रिस्पॉन्स येईल तो आपण ऑथेंटिक धरून आपण त्याच्यावरनं पुढे जाऊयात.
येस तुम्हाला खरं तर पूर्ण इंटरव्ह्यू बघताना असा प्रश्न पडू शकतो, मी सरांना त्यांच्या कॅरेक्टरबद्दल किंवा बाकीच्या कॅरेक्टरबद्दल का विचारत नाहीये, तर याचं कारण म्हणजे पूर्णतः सस्पेन्स थ्रिलर असणारं हे नाटक आहे. कॉमेडी आहे सुरुवातीला, नंतर सस्पेन्स आहे, मग खूप इमोशनल नाटक आहे. ट्रस्ट मी, हे काय जे सगळं आहे ना ते बघायला तुम्हाला खरंच हे नाटक एकदा तरी बघावंच लागणार आहे, मग तुम्हाला हे सगळं कळेल. तर सर, तुम्ही आता निर्मिती क्षेत्रात पहिल्यांदाच आलेला आहात, काय कठीण वाटतं आणि कोणत्या गोष्टीचा खरं तर विचार करावा लागतो निर्मिती क्षेत्रात येताना?
निर्मिती करण्याचा निर्णय ॲक्च्युली वर्ष दीड वर्षापूर्वीच झाला होता. जमदग्नी वत्स प्रोडक्शन्स हे आम्ही कंपनी फ्लोट केली.
पण दीड वर्षात खरं सांगायचं तर मीच खूप व्यस्त होतो की सी प्रोडक्शन करायचं म्हटलं ना की ते एका मुलाला जन्म देण्यासारखंच असतं. त्यामुळे त्याचं त्याची निगा राखणं त्या काळात की त्याचं सगळं संगोपन व्यवस्थित होत आहे ना बाबा, त्याच्या काय म्हणूया त्याला, ते जन्माला येईस्तोवर ते प्रॉडक्ट, तो सिनेमा असेल, नाटक असेल, काही, हे पहिलं. दुसरं कारण असं की त्या दीड वर्षात मी व्यस्त होतो आणि तेव्हा मी असं ठरवलं होतं की मी आता शिवराज अष्टक हे तर सगळ्यांना माहिती आहे, सुभेदार, पावनखिंड आणि या सगळ्या चित्रपट. दिग्पाल हा माझा खूप जवळचा मित्र असल्यामुळे मी त्याचं प्रोडक्शन खूप जवळनं पाहिलं होतं आणि काय अडचणी येऊ शकतात ते मी फार जवळनं बघितल्या होत्या आणि मला जरा असं स्तंभित व्हायला झालं होतं, अरे बापरे एवढा प्रॉब्लेम येऊ शकतो. इन शॉर्ट एकदम मोठा घास कशाला घ्यायचा आणि घशात अडकवून घ्यायचा. सो माझ्यासाठी दोन तीन गोष्टी अशा घडल्या की नाही मला आता नाटक करायचं आहे. मग नाटक करायचं आहे म्हटल्यावरती मला कमी पात्रांचंच नाटक करायचं आहे, मला नाही पंधरा पात्रांचं करायचं, मला कोडमंत्रसारखे नाही पस्तीस लोकांबरोबर नाटक करायचं. मग जेव्हा हे नाटक करायचं ठरलं तेव्हा मग त्याच्यानंतर निर्णय झाला. म्हणजे आधी मी होकार अभिनेता म्हणून दिला, नंतर मग मी ठरवलं की हा मग मी निर्माता पण होईन ना या नाटकाचा. सो थोडासा छोटं नाटक, कारण की मग त्याचे मग नाटकातनं काय, कारण नाटकाची पण तीच डिपार्टमेंट्स असतात, फक्त त्याच्या जे चॅलेंजेस असतात ते मॅनेजेबल असतात, छोटे छोटे असतात. फिल्मचा आवाका खूप मोठा असतो आणि तुम्ही फिल्म प्रोड्यूस करायला गेलात की त्याचं तुम्ही प्री शूट आणि पोस्ट असं करेपर्यंत वर्षाचा काळ तर नक्कीच जातो. हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, कारण की मागच्या वर्षी शूटिंग चालू झालं फिल्मचं आणि आत्ता रिलीज होती, असं होऊच शकतं, तेवढा वेळ लागतो त्या गोष्टींना. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या की निर्मिती करण्याचं ठरवलं होतं, पण कशाची करायची हे ठरलं नव्हतं. कारण लोक मला तेव्हाच वा वा मग तुम्ही सिनेमा करणार का, मग तुम्ही नाटक करणार का, मग सिरियल, म्हणलं असं मी स्वतःला काही बांधून घेतलेलं नाही आहे की मी अमुकच करेन आणि तमुक करणार नाही. पण it's just काय लक म्हणा किंवा चान्स आहे तो की हा हे नाटक आलं, मी आधी हो म्हटलं. आणि मग नंतर जेव्हा मी आणि शैलेश बोलत होतो तेव्हा म्हटलं असं असं निर्मितीसाठी विचारतात करूयात का, म्हटलं हरकत नाही करायला, तुझा विश्वास आहे ना, कारण तो being a very busy businessman, तो म्हटला तू तू क्रिएटिव्ह डिसिजन सगळे तुझ्याकडे आहेत, त्यामुळे तुला वर्थ वाटतंय ना हे निर्मितीच्या. म्हटलं मला वाटतंय, टीम बघता, लेखन बघता आणि कुमार सोनी सुद्धा डिरेक्ट करता, म्हटलं आपण एक करूयात नाटक. तो म्हटलं ठीक, मग डन, हे करूयात आपण नाटक. आणि त्यामुळे मी निर्माता म्हणून इन झालो.
ओके. आता आपण बघतो की नाटकामध्ये बाकीच्या रिहर्सलच्या वेळेला सुद्धा काहीतरी गमती जमती होत असतात किंवा आपण ऑन स्टेज आणि ऑफ स्टेज, ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन असं जर आपण म्हणतो, तसं या नाटकाबद्दल मला बाकीच्या सहकलाकारांबद्दल ऐकायला आवडेल, ashish pawar आणि priyanka tendolkar बद्दल पण.
छान आहे ते. म्हणजे आता कसं आहे ना की जेव्हा ॲक्च्युली ना, म्हणजे तू कुठल्याही रंगकर्मीला खऱ्या विचारशील ना, तर ते कायम, म्हणजे मी आत्ता जे सांगणार आहे त्याला दु दुजोराच देतील की नाटकाचा प्रयोग झाला की आमचा ॲक्च्युली मूड जातोच. याचं कारण ना, आता we are professional actors, we perform आणि मग ते प्रयोग होत राहतात आणि प्रत्येक नाटक, प्रत्येक कलाकृती, नाटक कशाला, प्रत्येक कलाकृतीचं आपलं एक नशीब असतं. एखादं नाटक आठ पाच हजार प्रयोग, आठ हजार प्रयोग, काही नाटक पन्नास प्रयोगात बंद पडतं, अकरा प्रयोगातही बंद पडलेलं आहे माझं एक नाटक. सो प्रत्येक कलाकृतीचं एक नशीब असतं, ह्याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. तर ही जी प्रोसेस असते ना, म्हणजे प्रयोग आता होत राहतील ग. आता आम्ही we would continue to encourage the audience to come किंवा त्यांना आम्ही एंटरटेन पण करूच. मुद्दा असा आहे की त्याच्या आधीचा जो एक महिना असतो ना, जेव्हा नाटक बसतं तेव्हाची ती एकमेकांच्या एकमेकांच्यातली केमिस्ट्री म्हण किंवा ह्या सगळ्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या असतात असं मला वाटतं. म्हणजे ती केमिस्ट्री सगळ्यांची, आता चार पात्र आहेत म्हणल्यावरती ऑब्व्हियसली एक पात्र बाजूला पडत नाही ना, प्रत्येकाची प्रत्येकाशी असलेली केमिस्ट्री.
येस.
आता अतुल बरोबर बोलायचं झालं तर अतुल हा माझा खूप जुना मित्र आहे, म्हणजे आम्ही दोनशे शहाऐंशी प्रयोग तर कोडमंत्रचेच केले तर, आणि एक दोन सिरियल्समध्ये पण एकत्र होतो.
येस.
सो जेव्हा हे नाटक वाचलं आणि दामले हे कॅरेक्टर मी वाचलं, तर मी पहिला फोन हा अतुलला केला
वा.
की अतुल, मी काल ठरवलं होतं की हे करेक्ट हा अतुल महाजनच आहे, दिसला मला तो त्यात. आणि मी असं ठरवलं होतं की जर अतुल महाजन नाही म्हणाला तर मी पुढे जाईन आणि कोणाला तरी विचारेन. पण being a very close friend तो म्हणला तुझं नाटक आहे ना, मग नाही म्हणायचं काही कारण नाही, त्यामुळे त्याने लगेच हो म्हटला. प्रियंकाबद्दल सांगायचं झालं तर प्रियंकाचं म्हणजे माझं आणि कुमार सोनींचं एक नक्की होतं की माझ्याही ओळखीच्या काही आता नवीन जनरेशनच्या मुली येतात की सर काम करायचं आहे वगैरे, आणि छान पॅशनेट वाटतात त्या, पण प्रशिक्षण खूप महत्त्वाचं असतं. आणि आमच्या दोघांचं एक म्हणणं होतं की नाही, ही मुलगी चांगली, ही मुलगी चांगली, वाचते चांगलं, अमुक ढमुक, पण ही प्रशिक्षित अभिनेत्री आहे, ही पुण्याच्या ललित कला केंद्राची ड्रामा ग्रॅज्युएट आहे, नाट्यशास्त्राची पदवीधर आहे. आणि त्यांनी काय होतं माहिती का, बेसिक गोष्टी ज्या व्यावसायिक रंगभूमीला लागतात ना त्या एक्सप्लेन करत बसायला लागत नाहीत, त्या शिकवत बसायला लागत नाहीत, ट्रेंड असतात त्या.
वेळ त्यातला वास.
आणि आशिषचं casting was totally Kumar Soni's call, कारण की त्या रोलसाठी माझ्या डोक्यात तीन चार माणसं होती, पण I thought की ठीक आहे, Ashish is doing a good job, तर मग काही प्रॉब्लेम नाही. आणि <clears throat> त्याचं त्याचं एक ते कॉमेडीचं सेन्स वगैरे, तो त्या एक लिमिटेड कॉमेडी त्या त्या नाटकाची किंवा त्या रोलची अपेक्षित आहे, तो ती फुलफिल करतोय. सो I thought की हां, हे छान चाललंय. आणि ही चौघांची टीम ही चांगली जमली, केमिस्ट्री प्रत्येकाची प्रत्येकाशी चांगली आहे आणि छोटी टीम असल्यामुळे ती फार गरजेची आहे, कारण की मग चारच जण आहेत आणि एक कुठेतरी तिसरीकडे आणि तीन एकत्र, डझंट साऊंड गुड.
येस.
त्यामुळे मला असं वाटलं की आपण हे करूयात. महिनाभराची तालीम आम्ही साधारणपणे तेवीस दिवस तालीम केली, पण तेवीस दिवसाचं हे खूप छान होतं. म्हणजे कुमार सोनींचं जे इन इन्व्हॉल्वमेंट असते नाटकातली, काय असतं ना, त्या नाटकाशी रिलेटेड प्रत्येकाच्या फ्रिक्वेन्सीज असतात ना, म्हणजे मला जे वाटतं तेच तुला वाटलं पाहिजे, तेच त्याला पण वाटलं पाहिजे, तर त्याचा आउटपुट खूप चांगला येऊ शकतो. आपण एका पानावर असणं ज्याला म्हणतात ना, if you are not on one page, मग कुठेतरी ते असं अडकायला लागतात गोष्टी. तसं देवदयाने झालं नाही, त्यामुळे ऑल वेअर लाईक कीन की हे नाटक आहे आणि हे छान आहे आणि आपल्याला छान करायचं आहे. सो त्यांनी जे सांगितलं ते आणि ज्या काही गोष्टी त्याच्यावरती परत विचार आणि डिस्कशन लेवलला की काय कसं करावं, कसं करूयात, प्रत्येक कॅरेक्टर कसं उभं करायचं, आवाजावरती काम कसं करायचं. सो या सगळ्या ॲक्च्युली टेक मी परवा पण एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणलो की coming back to theatre is like coming back to school.
Yes.
संस्कार, रंगभूमी संस्कार करते.
येस, मी आत्ता तोच प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. खरं तर चार साडेचार वर्षानंतर पुन्हा तुम्ही रंगभूमीवर आलेला आहात. कोणती गोष्ट अशी आपण एक म्हणतो ना अट्रॅक्ट करते, काय अशी एक होती की त्याच्यामुळे मला तुम्हाला असं वाटलं की बस आता हे आपलं नाटक करायचंच आहे आणि आता पुन्हा आपण रंगभूमीवरतीच काम करूया?
बेसिकली तेच होतं की आता टेक रिटेक करून झाले चार साडेचार वर्ष, आता मला लाईव्ह करायचं होतं आणि लाईव्ह करायचं पण असं एक नाटक करायचं ज्यात कमी लोकं पण पाहिजेत, ज्यात रोल पण छान असावा, मग त्याचा निर्मितीचा विचार करू, म्हणून हे नाटक ॲक्च्युली फायनलाइज केलं. आणि मी म्हटलं तसं की कायम ॲक्टरला रंगभूमी चार्ज करते किंवा नवीन काहीतरी शिकवते, ते याही नाटकाने मला शिकवलं. सो पुन्हा एकदा पुन्हा एकदा दहावी बारावी एफ वाय हे करत राहायचं असतं. म्हणजे मला आता कोणीतरी विचारलं की तुम्हाला वेळ होता म्हणून नाटक केलं, म्हणलं नाही, वेळ असताना नाटक करणं म्हणजे नाटकाला तुम्ही दुय्यम स्थान देताय.
करेक्ट.
म्हणलं मला नाटक करायचंय म्हणून मी नाटकासाठी वेळ काढणार आहे.
बरोबर.
आत्ता असं अजिबात नाही की मी बाकीची कामं करत नाहीये, पण मी ह्या नाटकासाठी वेळ काढीन. कधी किती प्रयोग लावायचे, काय लावायचे ते सांग. So I adjust my other schedules accordingly.
वा.
त्यामुळे हे नाटकाच्या बाबतीत ते खूप महत्त्वाचं असतं. तुला वेळ आहे म्हणून नाटक नाही करायचं, नाटक करायचं आहे का मग वेळ काढायला लागेल बॉस.
खरं खरं.
आणि हे मी प्रियंकासारख्या नवीन मुलींकडनंही आपण, म्हणजे I being a very very professional person, मी तिला सांगितलं, म्हणलं बघ निर्माता असतो ना तो मी असू देत नाही तर कोणी असू देत, मा मी नट असेन तरीही माझी ही मनातनं भावना असते की माझ्या निर्मात्याने पैसे लावलेत ना, मा माझ्याकडनं त्याला कमीत कमी शंभर प्रयोगांची कमिटमेंट पाहिजे, तर तो त्यातनं बाहेर येईल ना.
वा. खरं.
नाही तर काय मला सिरियल मिळाली मी चालले, नाही असं नाही होत. मग कशाला तुला घेतलं, कशाला महिनाभर एवढं रक्त आटवलं दिग्दर्शकांनी आणि इतर कलाकारांनी तुझ्याबरोबरचे. तर ही कमिटमेंट मला लागते आणि मी स्वतःही ती देतो की हो मी शंभर प्रयोग तर नक्की करेन. उत्तम चाललं पन्नास प्रयोगानंतर तर चल ना शंभरपर्यंत रिकवर तर होशील. मग सी ज्या क्षेत्रात आपण काम करतो ते क्षेत्र वाढण्यासाठी आपण काय करतो हे पण महत्त्वाचं असतं. जर मीच त्या प्रोड्युसरला बुडवलं तर तो प्रोड्युसर परत मला विचारेल.
नाही विचारणार. तो परत नाटक तरी करेल त्याला, कारण त्याचं काय इम्प्रेशन होणार, हे सगळे असेच येतात, यांना सिनेमा आले की हे जातात, यांना सिरियल आले की हे जातात. तसं नाही व्हायला पाहिजे. तर माझी अपेक्षा असते की प्रत्येकाने ते कमिटमेंट द्यावी जी मी स्वतःही देतो. म्हणून I came back to theatre.
Yes. मला यावरनं ना एक आठवलं, आत्ताच मी रिसेंटली प्रशांत दामले सर आहेत त्यांचा इंटरव्ह्यू बघितला, तर त्याच्यामध्ये ना ते असं म्हणाले की एखादा कलाकार जेव्हा त्याला एखादं त्याच्याकडे काम नाही आहे किंवा सिरियलमध्ये शूट नाही आहे आता, तर तेव्हा जर तो असं म्हणाला की हां आता कुठलं नाटक आहे का, मी ते करतो, तर असं नको आहे. म्हणजे सी-, काम नाही आहे म्हणून मला नाटक करायचं तर असं नाही आहे, मला नाटकासाठी स्पेशली वेळ द्यायचा आहे, असा असं जो कोण म्हणतो तो खरा नाटक वेडा. तर तसंच तुम्ही आता मला त्या-, त्याच्यामुळे मला ते खरं तर आठवलं. आणि आता तुम्ही रंगमंचावर सुद्धा खूप वर्ष काम करताय, कुठली गोष्ट खटकते, अ, तिथे काम करताना, काय सांगाल?
मला थोडंसं असं वाटतं की महानगरातलं ठीक आहे, पण काही काही थिएटर्सची अवस्था अजून थोडी जरा सुधारवली ना तर मला असं वाटतं ही नाटकं खूप ठिकाणी जाऊ शकतील. बरं, आत्ताचं नाटक तू बघितलंस, आत्ता बसली होतीस तू, Universal विषय ना हा, काय असं नाही विषय की याच्याशी माझा काही संबंधच नाही, युनिव्हर्सल विषय आहे.
Yes, yes.
आणि मला असं वाटतं की तो वयाच्याही पलीकडचा विषय. माझं नाटक आजी आजोबा पण बघू शकतात, Middle age बघू शकतात, यंगवाले बघू शकतात, टीनेज पण बघू शकतात.
Correct.
तर हे हे या नाटकाचं सगळ्यात मोठं ॲडव्हान्टेज. त्यामुळे असं जर नाटक मला अमरावतीला करायचं असेल तर मला अमरावतीला चांगलं थिएटर पाहिजे. मी अमरावतीला प्रयोग केला आहे, नांदी आमचं नाटक होतं, ते प्रयोग झालेला आहे आमचा, तिथे थिएटरची परिस्थिती सुधारायला पाहिजे, तर करूयात.
येस. आणि एक शेवटचा जाता जाता प्रश्न की आत्ता जसं नाटक सुरू झाल्यानंतर काही वेळातच आपण बघितलं की लाईट गेले, तर असं जेव्हा काही घडतं नाटक सुरू असताना प्रेक्षकांकडून तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतो त्यावेळेला?
नाही नाही, अत्यंत पेशंट असतात लोक. सी, चूक कोणाची आहे ते कळतंय ना लोकांना की आता लाईटच गेलेत म्हणल्यावरती. पण अगेन बिंग प्रोफेशनल ॲक्टर्स आम्ही तिथनं हल्लोही नव्हतो, आम्ही आमच्या आमच्या जागेवर होतो.
Correct.
आणि सरांनी सांगितलं म्हणून ते समजा जर नसते तरी आम्ही त्या तिथनं घेऊन सुरूच केलं असतं नाटक. किंबहुना असं पुढे सुद्धा होईल की गेलेत लाईट, तर ते आम्ही पटकन तिघंजण एकत्र येऊ आणि सांगू की हां तिथपासनं घ्या पुढे, आणि आपापल्या ठिकाणी जाऊन आम्ही, this is professionalism which is taught by people like Kumar sir, की हे असं नाटक पुढे न्यायचं असतं. गोष्टी नाही म्हणजे आता आपण किती वेळा त्या पेपरमध्ये किंवा इव्हन तुमच्या सोशल मीडियावरती बघतो ना की एसीच बंद पडला, लोक हैराण झाले लोकांनी, होत, पण काय प्रेम आहे नाटकावरती लोकांचं, हे खरं.
Yes. Thank you so much. आपल्याकडे वेळ फार कमी असल्यामुळे आपल्याला इथेच थांबावं लागतंय, पण ऑल the very best आणि thank you so much.
Thank you so much, thank you. जरूर या फ्रेंड रिक्वेस्टला, आमची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करा. Thank you so much.
Yes. <laughs> Ajay सरांसोबतचा हा इंटरव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.